आजकाल टेक्नॉलॉजी इतकी पुढे निघून गेली आहे की आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये सुद्धा प्रत्येक गोष्टीत हल्ली मशीन वापरायला लागलोय. एक सोपं एक्झाम्पल म्हणजे मॉलमध्ये असो, हॉटेलमध्ये असो किंवा मग ऑफिसच्या वॉशरूममध्ये तुम्ही हात धुतल्यानंतर हँड ड्रायरकडे वळणं हा सुद्धा आपल्या सवयीचाच एक भाग झालेला आहे. ड्रायरच्या गरम हवेनं काही सेकंदातच आपले हात हे कोरडे होतात. मग कुणाला सुद्धा वाटतं याहून सोपं काय, पण हीच सोय तुमच्या आरोग्याला हानी पोचवत असते हे फार कमी लोकांना माहिती आहे. हँड ड्रायरचा वापर करणं म्हणजे तो एक स्वच्छतेचा भाग आहे असं आपल्याला वाटत असतं, पण मुळात याच्या वापरानं तुमच्या हातांवर अधिक प्रमाणात बॅक्टेरिया साचायला लागतात. वॉशरूममधील हवा कधीच 100% स्वच्छ नसते. या हवेत वॉशरूममध्ये वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या हातून, कपड्यांवरून किंवा फ्लश करताना निर्माण झालेले बॅक्टेरिया असतात. जेव्हा आपण hand dryer चालू करतो तेव्हा या ड्रायरच्या वेगवान झोतामुळे हे धुलीकण, बॅक्टेरियांनी भरलेली हवा मोठ्या प्रमाणांवर आपल्या हातांवर थेट फेकली जाते. हे सगळे सूक्ष्म जीवाणू आपल्या ओल्या हातांवर सहज चिकटतात आणि ओल्या हातांवर हे बॅक्टेरियांसाठी पटकन वाढतात, पसरतात आणि नंतर आपल्या तोंडातून, डोळ्यातून आणि अन्नातून आपल्या शरीरात पोहोचतात. संशोधन असंही सांगतं की hand dryer वापरल्यानंतर हातांवर जास्त बॅक्टेरिया आढळतात, जे टिश्यू पेपरनं हात पुसल्यावर फार कमी प्रमाणात असतात. काही संशोधनामध्ये हे सुद्धा आढळलंय की हँड ड्रायरमुळे वॉशरूममधील बॅक्टेरियांची संख्या ही 200 ते 300% अधिक वाढते. आणि इथेच खरी गंमत आहे, आपण ज्या गोष्टीला सोय समजतो तीच आपल्यासाठी धोका ठरते. हात पटकन वाळवणं सोयीचं वाटतं, पण त्या बदल्यात आपण शरीरात अजाणतेपणे सूक्ष्म विषाणू आणि बॅक्टेरिया घेऊन जातो. यामुळे त्वचेवर खाज, कोरडेपणा, ॲलर्जी होऊ शकते आणि जेवण करताना तुम्हाला पोटाचे त्रास सुद्धा वाढू शकतात. तसं पाहिलं तर गरम हवा आपले हात पटकन वाळवते हे खरंय, पण त्याच वेळी ती आपल्या त्वचेचा नॅचरल ओलावा देखील हिरावून घेत असते. सतत ड्रायर तुम्ही वापरत असाल तर तुमचे हात हे खवखवायला लागतात, कोरडे पडतात आणि काही लोकांना तर खाज, पुरळ किंवा रॅशेस सुद्धा यायला लागतात. ज्यांची त्वचा जास्त सेन्सिटिव्ह आहे किंवा लहान मुलं यांच्यासाठी या हँड ड्रायरचा वारंवार वापर अधिक हानिकारक ठरू शकतो. सगळ्यात मोठा धोका म्हणजे हात नीट स्वच्छ न राहिल्यास आपण सहज आजारी पडतो. हातावरून पोटात बॅक्टेरिया पोहोचले की अपचन, पोटदुखी, उलटी, जुलाब यासारखे त्रास सुरू होतात. शिवाय हँड ड्रायरमधून उडणाऱ्या धुलीकणांमुळे ज्यांना ॲलर्जी किंवा दमा आहे त्यांना श्वसनाचे त्रास देखील अधिक प्रमाणात जाणवू शकतात. विशेषतः सर्दी, फ्लू किंवा व्हायरल इन्फेक्शन या अशाच ठिकाणी इझिली पसरतात. म्हणूनच hand dryer वापरणं पूर्णपणे चुकीचं आहे असं नाहीये, पण त्याचा अतिरेक करणं हे टाळणं गरजेचं आहे. शक्य असेल तर कागदी टिश्यू वापरा, हे अधिक तुमच्यासाठी सुरक्षित ठरतं. जे सतत हँड ड्रायरचा वापर करत असतील नंतर त्यांनी हात कोरडे पडू नये म्हणून चांगल्या दर्जाचं हँड क्रीम किंवा लोशन वापरणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. विशेषतः लहान मुलांना या हँड ड्रायरपासून शक्य तितकं दूर ठेवा, कारण त्यांची स्किन अधिक नाजूक असते.
आपण रोजच्या वापरात या सोयींवर खूप विश्वास ठेवतो, पण या तंत्रज्ञानामागे लपलेले आरोग्याचे धोके ओळखणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. छोट्या छोट्या सवयींमध्ये केलेली ही काळजी आपल्याला मोठ्या आजारांपासून नक्कीच वाचवू शकते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा हँड ड्रायरचा वापर करता का हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा.